नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समिती कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज आपण कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊ, पहिली बाजार समिती आपली हाती येत आहे. त्यापूर्वी आपण जर चॅनल नवीन असाल आणि नक्की लाईक करा, शेअर करा आणि जेणेकरून आपल्याला रोजची कांद्याची अपडेट मिळत राहील. चला तर जाणून घेऊ आपली हाताली पहिली बाजार समिती. लासलगाव, आवक होती 9554 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर कमाल दर मिळाला 5350 रुपये. लासलगाव विंचूर, आवक होती 2500 क्विंटल, किमान दर मिळाला 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3900 रुपये, तर कमाल दर मिळाला 4300 रुपये. संगमनेर, आवक होती 7545 क्विंटल, किमान दर मिळाला 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3500 रुपये, तर कमाल दर मिळाला 5500 रुपये. चांदवड, आवक होती 2700 क्विंटल, किमान दर मिळाला 1851 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3450 रुपये, तर कमाल दर मिळाला 5371. मनमाड, आवक होती 2000 क्विंटल, किमान दर मिळाला 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4400 रुपये, तर कमाल दर मिळाला 5000 रुपये. भुसावळ, आवक होती 22 क्विंटल, किमान दर मिळाला 2200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपये, कमाल दर मिळाला 3000 रुपये. पुणे, आवक होती 10,048 क्विंटल, किमान दर मिळाला 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4750 रुपये, तर कमाल दर मिळाला 7000 रुपये. पुणे, आवक होती 200 क्विंटल, किमान दर मिळाला 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर कमाल दर मिळाला 4500.